तर पंढरपूरच्या चंद्रभागा नदीपात्रात घाणीचं साम्राज्य पसरलंय. भाविकांना आंघोळीसाठी स्वच्छच पाणी नाहीये. सीवर टेक्नॉलॉजी मशीन बसवल्यानंतर देखील चंद्रभागा अजूनही अस्वच्छच आहे. चंद्रभागा स्वच्छ करण्यासाठी वारकरी शिक्षण संस्था मैदानात उतरली आहे. जोगदंड महाराजांनी देखील चंद्रभागा स्वच्छता अभियान हाती घेतलंय. तब्बल 200 विद्यार्थ्यांना सोबत घेत चंद्रभागेची स्वच्छता केली जाते. चंद्रभागा कायमस्वरूपी स्वच्छ करण्यासाठी ठोस नियोजन करावं असं आता साकडं आणि अशी मागणी जोगदंड महाराजांनी मुख्यमंत्र्यांकडे घातली आहे.
माझी भाविकांनाही विनंती आहे, कपडे सोडून, निर्माल्य सोडून, फोटो टाकून इथं तीर्थात आल्याचं फल तुम्हाला मिळणार नाही. आम्ही पंढरपुरात असल्यामुळं आम्ही आमचं कर्तव्य म्हणून आम्ही एक एक 200 मुलं घेऊन हे सगळी चंद्रभागा स्वच्छता कशी होईल आम्ही आमच्या पद्धतीने आज पुंडलिकापासून तर या दगडी घाटापर्यंत, दगडी पुलापर्यंत आम्ही हा चंद्रभागेचा परिसर स्वच्छ करण्याचं काम आम्ही सकाळपासून करतोय. पण आम्ही एकटे चालणार नाही, तर सर्व भाविकांनी याच्यामध्ये थोडं सहभाग असला पाहिजे अशी विनंती.